झालेला आहे आणि सध्या काय अ, स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये vanraj andekar म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्राउट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हथियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे अशा प्रकारचे प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला?
काही
vanraj andekar इथून घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
साडेनऊचे सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, vanraj andekar आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याचवेळी काही लोक इथे आलेले आहे आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉड डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले आहे.
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
किती किती राऊंड फायर झाले?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे.
परंतु
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का? प्रायमा फेसी.
नेमकी ही घटना कशावरून घडली?
नाही, एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे.
एकूण किती आरोपी होते सर?
किती आरोपी होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काय केलं असं समजतंय नेमकं त्यामध्ये?
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर न-, नेमके आम्ही जे आहे हे सर्व नाव आपल्यासोबत शेअर करणार आहे.
सर, हिंदी में बताइए, क्या हुआ था सर? क्या घटना हुई थी? vanraj andekar है जिन पे आज यहाँ पे फायरिंग हो चुकी है.
आज रात को साढ़े नौ के आसपास इनामदार चौक में vanraj andekar और उसका चचेरा भाई दोनों खड़े थे. उसी समय कुछ लोगों ने आके उन पे जो है सो अटैक किया है. इस अटैक के दरमियान पांच राउंड्स फायर हुए हैं, ऐसी जो है सो प्रथम दृष्टि में इंफॉर्मेशन मिली है.
और उनके ऊपर जो है सो धारदार शस्त्र से भी हमला किया गया है। इसके बारे में जो है सो हमारी क्राइम ब्रांच और बाकी जोन की टीम इस काम में लगा दी गई है। वो लोग आरोपी निष्पन्न करने और उनको पकड़ने के काम में लग गए हैं। अभी तक आरोपी कौन है और उन्होंने किस वजह से इन पे हमला किया है, ये अभी क्लियर नहीं हुआ है। कुछ संशयित लोग जो हैं जिसके नाम इसमें आए हुए हैं, तो उनसे जो है सो पूछताछ चल रही है। एक बार पूरा कंफर्म होने के बाद मीडिया से इसके बारे में पूरी डिटेल शेयर की जाएगी।
कितनी गोलियां लगी है? कितनी गोलियां चली है?
नहीं, गोलियां पांच चली है और प्राथमिक इन्फॉर्मेशन से अभी तक जो है सो उसमें कोई उनको लगी नहीं है, ऐसी इन्फॉर्मेशन है। डेथ जो है वो जो है सो शार्प वेपन से हुई है, उसके जो है सो बहुत सारे वुंड्स हैं। तो एक बार पोस्टमार्टम होने के बाद पूरा क्लियर हो पाएगा कि गोली लगी है कि नहीं और शार्प वेपन से कितने वुंड्स वगैरह हैं, वो सब पूरी इन्फॉर्मेशन मिल पाएगी।